झाला नाही असं जर चित्र आपल्याला दिसलं नाही, शंभर टक्के ही निवडणूक मी लढवणारच आहे हे तुम्हाला सांगतो. पण मला बरेच जण म्हणतात खरंच लढवणार गो, खरंच लढवणार गो. आता हे म्हणण्याचं कारण त्यांना समजू शकतो मी सुद्धा. सर्व पक्षातल्या सर्वच नेत्यांशी, सर्वच कार्यकर्त्यांशी माझे अगदी जिव्हाळ्याचे संबंध आहेत. कुणाशी टोकाचे मतभेद माझे झालेले नाही, झाले असतील तर ते वैचारिक झाले असतील. त्याच्यामुळे कुठलाही नेता हा लगेच मला इग्नोर करू शकत नाही, झटकून टाकू शकत नाही. त्याच्यामुळं साहजिकच त्यांच्यामध्ये हे घालमेल असेल की अण्णा खरंच उभे राहतील का एवढं सगळं आहे. उद्या अजित पवारांनी फोन केला, उद्या शरद पवार येऊन बसले, उद्या सुप्रियाताई येऊन बसल्या. आता या सगळ्यांबरोबर तेवढे चांगले संबंध आहेत. उद्या दुसरी पण एक शंका त्याच्यामध्ये आहे की कुठल्याही दोन्ही पक्षांपैकी, आता फार ती दुरास्पद शंका आहे पण एखादा टक्का कुठेतरी शंका ठेवावीच लागते, कारण आपण ज्या मतदारसंघामध्ये राहतो ते पवार कुटुंबीय ऐन वेळेस काय निर्णय घेईल हे कुणालाच काय कळणार नाही. त्यामुळे ऐन टायमाला तुम्ही सुप्रियाताई सुळे ह्या कमळावर जरी येऊन उभं राहिला तरी आश्चर्य वाटू देऊ नका. एवढी मोठी राजकीय त्यांची म्हणजे इतकी इच्छाशक्ती जोरात आहे, काही झालं तरी आपल्या घरात सत्ता पाहिजे, बाकी सत्तेशिवाय ते राहू शकत नाही आणि ते सत्ता टिकवायसाठी कुठल्याही थराला जाऊ शकतात हे पण लक्षात घ्या. पैशाचे दोन हिमालय आहेत, हिमालय मी सह्याद्री सुद्धा म्हणणार नाही, हिमालय आहे. त्याच्यामुळे आपण ही लढाई पैशाने लढू शकत नाही. ही लढाई आपण कुठल्याही संघटना तेवढे मजबूत आपला पक्ष नाही, त्यामुळे त्या जोरावर लढू शकत नाही. परंतु आज काही निवडणुकीची गणितं तुम्हाला सांगतो आणि तेवढ्या पाचच मिनिटात तुम्हाला सांगतो की ही जी निवडणूक आहे, तुम्ही म्हणता ही निवडणूक कशी काय जिंकायची बाबा. दोन हजार नव्या एकोणीसशे नव्याण्णव पासून मला आग्रह होतोय आमदारकीची निवडणूक लढवा म्हणून. जसं आत्ता आपण जमलाय तशाच पद्धतीनं ते लोक यायचे, दोन तीनशे लोक बसायचे, रात्र रात्र घालवायचे. दीड वाजता मी त्यांना हात जोडून सांगायचो, अरे बाबा नाही ती वेळ नाही. ते म्हणायचे आमच्या जीवावर तरी लढा. मी म्हणलं ज्या वेळेस मी निवडणूक लढवीन त्या क्षणी तुम्ही लक्षात ठेवायचं की ती निवडणूक विजयाची पताका घेऊनच मी लढवणार, हे तुम्ही शंभर टक्के लक्षात ठेवा. कारण कुठल्याही कॅल्क्युलेशन शिवाय मी कुठल्याही निर्णयापर्यंत कधीही येत नाही. माझ्या आयुष्यात जे जे मी निर्णय घेतले ते कॅल्क्युलेटिव्ह रिस्क होत्या, लक्षात घ्या. मी त्याच्या पाठीमागे काही ना काहीतरी गणितं ठेवत होतो आणि ती गणितं ठेवूनच ते ते निर्णय राजकीयदृष्ट्या घेत होतो, एवढं मात्र तुम्ही शंभर टक्के लक्षात घ्या. ही निवडणूक आहे, एक उमेदवार आहेत, त्यांना मतं मिळवायची आहेत. मतं कुणाला मिळवायची असतात? जो प्रस्थापित नसतो तो. आता इथं प्रस्थापित कोण आहे? खासदार सुप्रिया सुळे. वास्तविक पाहता त्यांची भूमिका काय असली पाहिजे? समोर चार उमेदवार उभे राहिले, आपली मतं व्यवस्थित ठेवायची. पण उलटी परिस्थिती आहे, त्यांना मतं मिळवायची आहेत, कारण त्यांच्याच घरात फूट पडलेली आहे, त्यांच्याच पक्षात फूट पडलेली आहे, त्याच्यामुळं त्यांना त्यांची मतं मिळवायची आहेत.
त्याच्या उलट सुनेत्रा पवार समोर उमेदवार आहेत, त्यांची भूमिका काय राहणार आहे? त्यांनी खरं खरं तर मतं मिळवायला पाहिजे, परंतु तसं नाहीये, त्यांना मतं राखायची आहे. कारण ही संघटना सगळी अजित पवारांनी चालवली आहे, सर्वश्रुत आहे, सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे उलट झालं चित्र, उलट झालं. आणि त्याच्यात त्रयस्थ चित्र हे तिसऱ्या उमेदवाराकडे, जे मीडियामध्ये तुम्ही कधी वाचलं नाही, कधी ऐकलं नाही, त्याचं इंगित मी तुम्हाला सांगतो की जो नऊ लाख मतदार आहे, ओबीसी मतदार, तुम्ही यांच्या सभा बघा, हे ज्यांना भेटायला जातात ते बघा, यांच्याबरोबर फिरणारे कार्यकर्ते बघा, याच्यामध्ये कुठलाही ओबीसीचे प्रमुख कार्यकर्ते जे इथून मागच्या काळामध्ये आमच्यासारखे असायचे ते कुठेही तुम्हाला दिसत नाही. आणि जरी दिसले तर ते खाल मानेने चाललेले असतात, कारण त्यांच्याबरोबर त्यांचे लोक सुद्धा येत नाही. आणि म्हणून मगाशी कोणीतरी सांगितलं की खुर्च्या मोकळ्या पडलेल्या असतात, त्याचं कारण ते, कारण ज्यावेळेस पहिला मेळावा सांग ज्यावेळेस झाला त्यावेळेस मी एक भूमिका जाहीर केली की मी इथून पुढे कुठल्याही राजकीय पक्षाच्या व्यासपीठावर जाणार नाही. कारण ज्या पद्धतीनं संविधानाने दिलेले अधिकार जर पायदळी तुडवण्याचा कोणी प्रकार करत असेल तर या सगळ्या यंत्रणेला, या व्यवस्थेला आपण नाकारलं पाहिजे आणि तो नाकारलेला संदेश हा जनतेमध्ये गेला पाहिजे. आणि तो गेल्यानंतरची जी परिस्थिती.